बॉलिवूडमध्ये काटा लगा गर्ल म्हणून ओळखली जाणाऱ्या अभिनेत्रीचं निधन झालेलं आहे. तर व्हिडिओमध्ये अधिक माहिती जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर ही अभिनेत्री आहे शेफाली जरीवाला. अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या निधनाने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. बेचाळीसव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. मुंबई पोलिसांनी शेफालीचं निधनाची बातमी मध्यरात्री एक वाजता कळाली होती. शेफालीला हृदयविकाराचा झटका आल्यावर रात्री तिला तातडीने मुंबईमध्ये बेलिओ मल्टीस्पेशालिटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. डॉक्टरांनी सांगितलं की शेफालीचा मृत्यू हा तिला हॉस्पिटल आणण्याअगोदरच झालेला आहे. त्यानंतर तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कूपर रुग्णालयात पाठवण्यात आला होता. मुंबईतील अंधेरी परिसरामध्ये ती राहत होती. तिचा पती व सहकुटुंब सहसदस्य तिला मध्यरात्री उशिरा रुग्णालयात घेऊन पोहोचले होते आणि त्यानंतर डॉक्टरांनी शेफालीला मृत घोषित केलं, असं मुंबई पोलिसांनी त्यांच्या निवेदनात म्हटलं आहे. मुंबई पोलिसांनी या प्रकरणी शेफालीला पती पराग त्यागीसह अन्य चार जणांचा जबाब नोंदविण्यात आला आहे. यात दोन मदस्ती देखील सुरक्षा रक्षक यांचाही समावेश आहे. शेफाली जरीवालाबद्दल सांगायचं झालं तर तिचा जन्म पंधरा डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी रोजी गुजराततील अहमदाबाद येथे झाला होता. अभिनेत्रीने आजवर अनेक शो, चित्रपट तसेच गाण्याच्या अल्बममध्ये काम केलं आहे. नच बलिये कार्यक्रमात देखील शेफालीने सहभाग घेतला होता. तर बिग बॉस तेरामध्ये अभिनेत्री स्पर्धक म्हणून झळकली होती. दोन हजार चारमध्ये शेफालीचं पहिलं लग्न संगीतकार हरमीत सिंग याच्याशी झालं होतं. या दोघांचा दोन हजार नऊमध्ये घटस्फोट झाला होता. त्यानंतर अभिनेत्रीने दोन हजार पंधरामध्ये अभिनेता पराग त्यागीशी लग्न केलं होतं. अभिनेत्रीच्या अशा अचानक जाण्याने तिचा पती व सहकुटुंबावर डोंगर कोसळलेला आहे. तर मनोरंजन विश्वामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे. तर तुम्हाला शेफाली ही आवडत होती का? हिचे तुम्ही कोणते कोणते चित्रपट व अल्बम पाहिले आहेत? काटा लगा सॉन्ग हे तुम्हाला आवडतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.